नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, दिवाळीचे चार दिवस संपले आणि त्या काळामध्ये मी एकही व्हिडिओ बनवला नाही, कारण आपण वेगळ्या मूडमध्ये असतो, तुम्ही सगळे वेगळ्या आनंदात असाल. काही क्षण वर्षातले आपल्याला मिळतात की ज्यामध्ये आपण कुटुंबियांसमवेत जास्त वेळ व्यतीत करतो, आप्तेष्टांबरोबर असतो आपण. काल भाऊबीज संपली, अनेक भा भाऊ बहिणींनी भाऊबीज साजरी केली असेल. भावा बहिणीचं प्रेम आपल्या सगळ्या भारतामध्ये सगळ्यांना माहिती आहे की किती प्रेम असतं भावा बहिणींमध्ये. पण त्या बहिणी सुरक्षित आहेत की नाही आपल्या आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, तर तसं अजिबात म्हणता येणार नाही. दिवसेंदिवस याबाबतची परिस्थिती अत्यंत बिघडत चालली आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये खूपच बिघडत चालली आहे. महाराष्ट्रात दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहा महि मै महिन्यामध्ये महिलांवरील अत्याचारांच्या प्रकरणामध्ये, गुन्ह्यांमध्ये बारा टक्क्यांची वाढ झाली आहे. हे भयंकर आहे अक्षरशः. आणि महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य, आपण म्हणतो गुंतवणूक आली, परदेशी गुंतवणुकीत आपण नंबर वन. अरे पण गुंतवणूक तुमची सुरक्षित आहे की नाही या यापेक्षा गुंतवणुकीमुळे जो रोजगार निर्माण होईल, तिथे जी माणसं कामाला असतील ते सुरक्षित आहेत का, ते विशेषतः स्त्रिया. आणि जर स्त्रिया सुरक्षित नसतील, असे अत्याचार वाढत आले तर गुंतवणूक येणार का? गुंतवणूक जाऊ देत, माणूस आणि विशेषतः स्त्रिया सुरक्षित असणं आवश्यक आहे, त्याचा गुंतवणुकीशी काही संबंध नाही. पण तरीसुद्धा मी हा मुद्दा मुद्दा म्हणून सांगितला. स्त्रियांची सातत्याने अवहेलना होणं, वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे होणं. महाराष्ट्रात पस्तीस सदोतीस हजार मुली बेपत्ता आहेत. अलीकडे पालघरमध्ये बांगलादेशमधनं एका मुलीला, लहान मुलीला पळवून आणलं, दोनशे जणांनी तिच्यावरती अत्याचार केला. काय चाललंय काय? VaishnaviHagawaneचं प्रकरण आपल्याला माहिती असेल, हुंडा बळीचं. तिची हत्या झाली का आत्महत्या हे गूढ उकललं नाही. कितीतरी प्रकरण असं म्हणताय सांगता येते. महाराष्ट्रामध्ये एकूण महिलांच्या अत्याचाराच्या प्रकरणामध्ये तुम्हाला सांगतो, महा महाराष्ट्रात म्हणजे भारतात वर्षाला बत्तीस हजार म्हणजे दर सोळा मिनिटांनी एक बलात्कार होतो. बत्तीस हजार प्रकरणं आहेत सगळ्या देशात. आणि त्याच्यामध्ये जी आघाडीवरची राज्य आहेत, दुर्दैवाचा शब्द दुर्दैवाने म्हणावं लागतं, आघाडीवरची म्हणजे बलात्कारची प्रकरणं ज्या राज्यात होतात त्यात आघाडीवरच्या राज्यामध्ये उत्तर प्रदेश आहे, राजस्थान आहे, मध्य प्रदेश आहे आणि महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र आपण दावा करतो की आपलं प्रगत राज्य आहे. शाहू फुले आंबेडकर, शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो आपण, आणि या शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये असे अत्याचार होतात. लाडका भाऊ आम्ही आहोत असं महायुतीचे तिघही नेते म्हणतात. लाडक्या बहिणींसाठी आम्ही योजना केली, आम्ही हे केले, आम्ही ते केले म्हणतात. पण लाडक्या बहिणीची सुरक्षा इथे होतीये का? तोंड लपून पळून जावं अशी स्थिती या लाडक्या भावांची झालेली आहे. पण ते तिथे बसून आहेत. मी आज मागणी करतोय की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, कारण ते टोटल फेल्युअर झालेले आहेत त्याच्यावर. ही राजकीय मागणी नाही. मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारून शिवाय हे करणं त्यांना शक्य होत नाही असं दिसतंय. कारण वेगवेगळ्या प्रकारची गुन्हेगारी वाढत चालली. पुण्यात निलेश घायवळचं प्रकरण आपल्याला माहिती आहे, घायवळीचं. त्याला परवाना कसा दिला बंदुकीचा, कोणी दिला आणि तो पळून गेला, हे कसं काय शक्य झालं? बीडमध्ये केवढी valmikkarad प्रकरण घडलं आणि बीडमधली गुन्हेगारी किती प्रचंड आहे हे आपल्याला माहिती आहे. कोयता गँगची दहशत आपल्याला माहिती आहे. पुण्यामध्ये विशेषतः दहशत येते. नाशिकमध्ये गुंडांना कधी अभय द्यायचं, ब्लॅकमेलिंग करायचं, मग आपल्या पक्षात घ्यायचं, असे प्रकार भारतीय जनता पक्ष करतोय आणि वाटेल ते चाललेले अक्षरशः महाराष्ट्रामध्ये. आणि हे तुम्हाला सांगतो की ताजं जे प्रकरण आहे ते सातारा जिल्ह्यातलं आहे आणि सात साताऱ्यातल्या phaltan शहरामध्ये महिला डॉक्टरने एका आत्महत्या केली. त्यापूर्वी तिने एक सुसाईड नोट, एक चिठ्ठी लिहिलेली होती आणि त्यामध्ये gopalbadane हा जो पोलीस निरीक्षक आहे त्याने माझ्यावर चार वेळा अत्याचार केला असं त्यात म्हटलेलं होतं. आणि prashantbankar नावाचा एक आहे, तुम्हाला वाटतं तिच्या संपर्कातला होता, त्यांनी शारीरिक आणि मानसिक त्रास मला दिला असं त्या चिठ्ठीत उल्लेख आहे. DevendraFadnavis यांनी तिथल्या एस पींना फोन करून दोन्ही पोलिसांना निलंबित करण्याचा आदेश दिला. ठीक आहे, आदेश दिला, तो निलंबित काय, आता ते पळून गेले, फरार. निलंबित करून नाही, त्यांना शिक्षा होईल, म्हणजे ते जर दोषी असेल असतील तर कठोर शिक्षा त्यांना झाली पाहिजे. पीडित डॉक्टर महिलेला त्रास दिला जात असल्याची तक्रार पोलिसांमध्ये त्या पीडितेने केलेली होती, पण तिची दखल घेण्यात आली नाही.
तिने डी वाय एस पीकडेही तक्रार केली, पण दखल घेतली गेली नाही. मग तिने त्यात अगोदर सांगितलं होतं की मला सहन झालं नाही तर मी आत्महत्या करीन, पण तरीसुद्धा काही झालं नाही. ही कसली सरकारी यंत्रणा आहे? हे सगळं सार्वजनिक आरोग्य खात्याच्या अंडर येतं, पो पोलीस यंत्रणेच्या गृह खात्याच्या अंडर येतं. काय करतात या खात्यातले अधिकारी, यंत्रणा? ज्येष्ठ पोलीस अधिकारी तिथले काय करत होते? आता त्या पीडित महिलेने तक्रार केली तरीसुद्धा तिला मदत मिळाली नाही. आता त्याची चौकशी होणार आहे आणि फरार आरोपींचा तातडीने शोध घेण्याचा आदेश महिला आयोगाने दिलेला आहे वगैरे वगैरे, ही सगळं बातमी आलेली आहे. सगळ्या चि चित्रपटांमध्ये गुन्हा झाल्यानंतर पोलीस दाखल होतात. या पीडितेने पोलिसा पोलीस अधिकाऱ्यावरती तक त्याची तक्रार केली होती, संबंधित एक चौकशी समिती नेमली होती, तिथे तक्रार केली तरी देखील काही झालं नाही. डी वाय एस पीकडे तक्रार केली. या पोलीस खात्यात, गृह खात्यात काय चाललंय काय? आणि याला फडणवीसांची अल्टिमेट जबाबदारी नाही का? म्हणजे प्रत्येक प्रकरणात प्रत्येक जिल्ह्यात ते लक्ष घालते घालू शकतील असं नाही, पण जेव्हा तुमचा वचक संपतो की आपण काहीही केलं तरी चालतं पोलीस खात्यामध्ये, असं पोलिसांना, हवालदारांना, एस पींना, पोलीस अधि इन्स्पेक्टरना वाटायला लागतं, डी वाय एस पींना वाटायला लागतं, तेव्हा अंधाधुंद अशा प्रकारची अवस्था निर्माण होते. माझ्या मरणास पोलीस निरीक्षक gopalbadane जबाबदार आहे, ज्याने चार वेळा माझ्यावर अत्याचार केला आणि prashantbankar याने चार महिन्यांपासून माझा शारीरिक मानसिक छळ केला, असं त्या मुलीने चिठ्ठीमध्ये म्हटलेलं आहे. एका तरुण मुलीचा अशा प्रकारे मृत्यू हो होणं हे किती दुर्दैवी आहे. महिला डॉक्टर, सुशिक्षित डॉक्टर आहे ती. पश्चिम बंगालमध्ये एका शिकणाऱ्या म्हणजे डॉक्टरी झाली आणि मग तिथे त्यांना शिक काही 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 मुदतीमध्ये त्यांना त्या ठिकाणी इंटर्नशिप करायला लागते. अशा महिले महिला डॉक्टरवरती अत्याचार होऊन ती मेली. संपूर्ण देशात आंदोलन पेटलं आणि रास्तपणे पेटलं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये किंवा पब्लिक हॉस्पिटलमध्ये असा प्रकार घडावा?
मी कोण कुठे कोणी सुरक्षित नाही याचा अर्थ. त्याच्यावर ममता बॅनर्जी या मुख्यमंत्री होत्या, त्या त्यांनी झटकन कारवाई केली नाही, त्यावर त्यांच्यावर टीका झाली. संबंधित जो हॉस्पिटलचा मे मेडिकल कॉलेजचा जो डीन होता त्याची सहज संशयास्पद एकूण सगळं या प्रकरणामधली ती त्याची कारवाई होती किंवा त्याची वागणूक होती, त्याची बदली करण्यात आली, करावी लागली. त्याबाबत रास्त टीका पश्चिम बंगालमधल्या तृणमूल काँग्रेसच्या सरकारवर झाली. या प्रकरणाचं प प्रकरणाच्या वेळी भारतीय जनता पक्षाने मोठं आंदोलन केलं, आरोप केले. ठीक आहे, ते झालं आणि ते चुकीचंच होतं, पण तिथे तुम्ही आंदोलन केलं. मग महाराष्ट्रामध्ये एका महिला डॉक्टरवरती आत्महत्या करण्याची पाळी येते, तिच्यावर अत्याचार होतो, तेव्हा भारतीय जनता पक्षावाले कुठे आहेत? आम्ही छत्रपती शिवरायांना मी वंदन करतो म्हणून पोस्टरबाजी, बॅनरबाजी, जाहिरातबाजी करणारे DevendraFadnavis कुठे आहेत? ladkibahin, ladkibahin, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी करणारे आणि मीच ती योजना सुरू केली म्हणून आम्ही विजयी झालो असं म्हणणारे EknathShinde कुठे आहेत? धर्मवीर आनंद दिघे हे महिलांचे रक्षक होते, उठसूट त्यांचं नाव घेणारे EknathShinde कुठे आहेत? हातावरती लाडक्या बहिणींच्या राख्या एवढ्या अपूर्ण हातभर बांधून घेणारे अजितदादा पवार कुठे आहेत? लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करणारे तुम्ही लाडक्या बहिणीला सुरक्षा पुरवू शकत नाही. अशा वेळी लोकांनी काय करायचं? आज मी एक पोस्ट लिहिलेली आहे फेसबुकवरती की ही बातमी दाखवताना मीडियाने, विशेषतः टेलिव्हिजन मीडियाने यासंबंधी इन्व्हेस्टिगेशन करून अधिक सखोल बातम्या देणं आवश्यक होतं, कव्हरेज देणं आवश्यक होतं. त्या मुलीचे जवळचे लोक काही असं मी ऐकलं की तक्रार करूनही दखल घेतली नाही म्हणून मुलीच्या जवळचे लोक अत्यंत संतापलेले आहेत. गुन्हा नोंदवायला चार चार पाच पाच तास लावली अशीही तक्रार आहे. हे सगळं खणून काढायला पाहिजे होतं. नेमकं काय झालं, दुर्लक्ष का झालं, एका मुलीचा, तरुण मुलीचा नाहक मृत्यू का झाला, याचा जाब विचारला पाहिजे होता मीडियानी. पण मीडियानी काय दाखवलं की देवेंद्र फडणवीसांनी ताबडतोब दोघांना निलंबित कसं केलं पोलिसांना.
कडक कारवाई करण्याचे कसे आदेश दिले. मग रुपाली चाकणकर यांचा बाईट दाखवण्यात आला, मग चित्रा वाघ यांचा बाईट दाखवण्यात आला. हे जर काँग्रेसचं सरकार असतं, महाविकास आघाडीचं सरकार असतं, प शरद पवारांचं सरकार असतं, तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लावा म्हणून यांनी मागणी केली असती. आणि आता आता हे गप्प आहेत. आता हे फक्त फडणवीसांचं कौतुक करताय. फडणवीसांचं कौतुक कशासाठी करताय तुम्ही? सगळं घडून गेलं, एका मुलीचा मृत्यू झाला, त्यानंतर हालचाल करताय तुम्ही. तिला वाचवता नसता आलं? महाराष्ट्रामध्ये इतके गुन्हेगार गुन्हेगारी सुरू असताना फडणवीस हे ग्रेट मुख्यमंत्री आहेत, ग्रेट गृहमंत्री आहेत असं म्हणण्याचं कारण काय? जेव्हा परमबीर सिंग आरोप करत होते की शंभर कोटी लाच खातात लाच खातात आणि ती गृहमंत्र्यांपर्यंत अनिल देशमुखांपर्यंत पोचते, हे काहीही सिद्ध झालं नाही, पण अनिल देशमुखांना तुरुंगात टाकण्यात आलं. छाती बडून बडून DevendraFadnavis विधानसभेत बोंबलत होते, काहीही सिद्ध झालं नाही. मग विरोधी पक्ष आता मग विरोधी पक्षांचं तुम्ही काय ऐकून घेत नाही. उलट भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं बावनकुळे, हे आपल्याच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना दमबाजी करतात की बंड केलं तर तुमचं व्हॉट्सअप वगैरे सगळे आमच्या सर्व्हेलन्स खाली आहे म्हणून अशी असा दम देतात. म्हणजे काय चाललंय ते बघा तुम्ही. आता मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातली कशी गुन्हेगारी तर जास्त आहेच, हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. पण अजून काही गोष्टी मला सांगायच्या आहेत. तुम्हाला आठवत असेल की राज ठाकरे असतील किंवा अमोल मिटकरी आमदार, त्यांच्या गाडीवरती <clears throat> हल्ला झाला होता काय मला वाटतं गेल्या वर्षी. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की गणपत गायकवाड जे एक दोन वर्षापूर्वी प्रकार झाला, जे भारतीय जनता पक्षाचे नेते, त्यांनी गोळीबार केला शिंदे सेनेच्या एका नेत्यावरती. नंतर तुम्हाला आठवत असेल दोन वर्षापूर्वी की घोसाळकर जे आहेत, विनोद घोसाळकरांचे चिरंजीव, त्यांचा खून म्हणजे ते ऑन कॅमेरा असताना दुसऱ्या माणसाने गोळी घालून त्यांचा खून केला. अशी अनेक प्रकरणं घडतायत, मुंबईमध्ये घडतायत, सगळीकडे घडतायत. मुंबई असे असो, पुणे असो, नाशिक असो, या शहरामध्येच ही स्थिती आहे. सैफ अलीवरती घरात जाऊन हल्ला झाला. मग इतक्या सेलिब्रिटींचं घर इथे सुद्धा सुरक्षित नाही. सलमान खानच्या घरावरती गोळीबार झाला.
नागपूरमध्ये बघा, तुम्हाला आठवत असेल की एका भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या मुलांनी गाडीखाली अनेकांना उडवलं. काय झालं पुढे त्याचं? काही झालं नाही. बाबा सिद्दीकींची हत्या झाली. म्हणजे गुन्हेगारी वाढत चाललेली आहे महाराष्ट्रातली आणि विशेषतः स्त्रियांवरचे अत्याचार वाढत चाललेले आहेत. आता याच्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रकार म्हणजे या महिला डॉक्टरवरती का असं दडपण आणलं दडपण आणलं जात होतं? अत्याचार तर तिच्यावर झालाच, तिचा आरोप आहे, ती आता नाही आहे, सुसाईड नोटमध्ये लिहिलेली आहे. पण एका तिथल्या खासदाराचा फोन येत होता आणि त्यामध्ये काय होतं की त्या महिला डॉक्टरचं म्हणणं काय होतं की त्यांच्याकडे जे ॲडमिट होतात रुग्णालयामध्ये त्यांचं फिटनेस सर्टिफिकेट द्यायचं किंवा पोस्टमार्टम रिपोर्ट द्यायचं हे सगळं तिचं काम असतं, लेडी डॉक्टर असेल किंवा पुरुष डॉक्टर असेल. या महिला डॉक्टरच्या अखत्यारीत हे काम असताना तिच्यावर दडपण आणलं जात होतं आणलं जात होतं अमुक पद्धतीचा पोस्टमार्टम रिपोर्ट द्या. फिटनेससाठी तो मा तो पेशंट तिथे न येऊन न आलेला नाही, समोर तिच्या दाखल झाला नाही तरीसुद्धा फिटनेस सर्टिफिकेट देऊन टाका. आणि एका खासदाराच्या पी एचा फोन येऊन तिच्यावरती प्रेशर टाकलं जात होतं. कोण आहे खासदार हा? तुम्ही विचार करा. ब हा सातारामध्ये जो प्रकार घडला तिथे उदयनराजे भोसले आहेत खासदार, महाराष्ट्राचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले आहेत, ते मंत्री आहेत, सार्वजनिक बांधकाम मंत्री. त्याच भागामध्ये शिंदेचे जवळचे सहकारी शंभूराजे आहेत. पण कोणी तोंड उघडलेलं नाही आहे. महाराष्ट्रामध्ये परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चालली आहे आणि DevendraFadnavis यांना फार महत्त्वाची कामं आहेत. एक तर विरोधी पक्षांना काही अक्कल नाही, उद्धव ठाकरे यांना काही समजत नाही, त्यांनी काहीच काम केलेलं नाही आहे. शिवाय मग या महाविकास आघाडीमधल्या सगळ्या पक्षांच्या नेत्यांना फोडण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम त्यांना, त्यांच्यावर जबाबदारी आहे त्यांच्यावर. त्यानंतर शिवाय EknathShinde असो किंवा अजितदादा असो, त्यांच्या नेत्यांवरती लक्ष ठेवण्याची एक जबाबदारी असते. आणि रश्मी शुक्ला तर प्रसिद्धच आहे त्यासाठी. त्यांच्या काळामध्येच गेल्या वेळी पाच वर्षापूर्वी संजय राऊत, नाना पटोले अनेक विरोधी पक्षाच्या नेत्यांचे फोन टॅप केले जात होते. हे सगळं करायला यांना वेळ आहे, पक्ष फोड फोडायला वेळ येतात.
महाविकास आघाडीवरती वाटेल ते आरोप करणं, दबाव आणणं, माणसं फोडणं, पक्ष समाप्त करायचा प्रयत्न करणं, हे सगळं त्यांच्याकडे, यासाठी ते खूप बिझी आहेत फडणवीस. माझं म्हणणे करा तुम्ही काम, तुम्हाला वाटतं नाही पक्ष फोडणं आवश्यक आहे, लोकांच्या मागे तपास यंत्रणा लावणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे, राष्ट्रहिताचं काम आहे, तर करा तुम्ही, पण गृह खात्यामधनं ते मोकळे व्हा तुम्ही. पण ते तुम्हाला नाही करायचं, कारण गृह खातं जर आपल्या हातातनं गेलं तर आपली पॉवर कमी होईल, आपली दहशत कमी होईल. देवाभाऊ, किमान आपल्या लाडक्या बहिणींसाठी एवढा तरी त्याग करा, गृहखातं सोडा आणि तुमच्या पक्षाच्या एखाद्या समर्थ नेत्याच्या हातात हे खातं सोपवा. कराल का देवाभाऊ तुम्ही? माझं हे आवाहन आहे तुम्हाला कळकळीचं, पण काहीही करा, पण आमच्या बहिणींना सुरक्षित ठेवा आणि सातारच्या त्या पीडितेला न्याय द्या, एवढंच कळकळीचं आवाहन करतो. इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात माझे व्हिडिओ व्हायरल करा, ही विनंती. धन्यवाद.